SANTOSH DESHMUKH हत्या प्रकरणी आज महत्त्वाची सुनावणी होणार आहे. Beed च्या केजमधील विशेष मकोका कोर्टामध्ये ही सुनावणी होणार आहे. सीआयडीच्या दोषारोप पत्रानंतर वाल्मिकसह आरोपींचे जबाब महत्त्वाचे ठरणार आहे. SANTOSH DESHMUKH हत्या प्रकरणात मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडच असल्याचं आता सीआयडीच्या दोषारोप पत्रात स्पष्ट करण्यात आलंय. तर अन्य प्रमुख आरोपी सुदर्शन घुले, विष्णू चाटे, सुधीर सांगळे, प्रतीक घुले आणि जयराम चाटे यांचा जबाब आता लिफाफ्याद्वारे न्यायालयात सादर केला जाणार आहे. आरोपींचे जबाब आधी दोषारोप पत्रात जोडण्यात न आल्याने लिफाफ्याद्वारे ते कोर्टासमोर सादर केलं जाणार आहे. त्यामुळे आजची सुनावणी ही महत्त्वाची ठरणार आहे. आज या संदर्भात सुनावणी होणार आहे, त्यामुळे आजच्या दिवसभरात नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. Beed च्या केजमधील विशेष मकोका कोर्टामध्ये ही सुनावणी होणार आहे. तर दोषारोप पत्रात नेमकं काय आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर आरोपींची क्रमवारी काय आहे ते आपण पाहतोय. वाल्मिक कराड मुख्य आरोपी त्यामध्ये समजलं गेलंय, दुसरे विष्णू चाटे आहेत, तिसरे सुदर्शन घुले. आरोपींची क्रमवारी नेमकं काय ते पाहतोय. वाल्मिक कराड, त्यानंतर चौथा आरोपी आहे प्रतीक घुले, पाचवा जयराम चाटे, सहावा आरोपी आहे सुधीर सांगळे. आरोपींची क्रमवारी सुद्धा आता समोर आली आहे. त्या संदर्भातली सविस्तर माहिती आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय. आरोपपत्रात काय नेमकं पाहूयात. जनावराप्रमाणे SANTOSH DESHMUKH यांना मारहाण करण्यात आली. मारहाणीनंतर आरोपींनी देशमुखांसोबत सेल्फी सुद्धा काढली आहे. प्रतीक घुलेनं छातीच्या दोन्ही बाजूला पाय सुद्धा ठेवले, त्याचे सुद्धा थरारक असे फोटोज व्हायरल झाले. संतोष घुलेनं शेजारी उभं राहून फोटो काढला. जयराम चाटेनं देशमुखांच्या अंगावरचा शर्ट काढला. चाटेनं देशमुखांचा शर्ट हातात धरून फिरवलाय. लाथा, बुक्क्या, पाईप आणि वायरनं मारहाण करण्यात आली. मारहाण करताना देशमुखांना अर्वाच्य शिवीगाळ सुद्धा त्यावेळी करण्यात आले. वायरीसारख्या हत्याराचा बंडल पाठीवर मारून त्या ठिकाणी वार करण्यात आलेला आहे. SANTOSH DESHMUKH मोठ्याने ओरडत होते, ते ओरडत होते. महेश केदार मात्र व्हिडिओ काढण्यात व्यस्त होता, तो व्हिडिओ काढत होता. देशमुखांना खाली बसून पाठीवर पाईपनं मारहाण करण्यात आली. काळजाचा थरकाप उडणारे दृश्य सुद्धा व्हायरल झाले, त्याचे फोटो सुद्धा मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्या सोबत जोडलेत. मी उदयकडे जाणार आहे. उदय, खरं तर आपण पाहतोय आज या संदर्भात महत्त्वाची सुनावणी होणार आहे. आरोपीची क्रमवारी सुद्धा आपण पाहिली आहे. अतिशय काळजाचा थरकाप उडणाऱ्या दृश्य सुद्धा समोर आले होते. आजच्या सुनावणीमध्ये नेमकं काय घडू शकतं?
कारण आपण जर पाहिलं तर 9 डिसेंबर रोजी SANTOSH DESHMUKH यांचे अपहरण करून हत्या करण्यात आली होती. यानंतर याचा तपास सीआयडीने अतिशय गतीने केला. 80 दिवसात या सगळ्या प्रकरणाचं जे दोषारोप पत्र आहे ते न्यायालयात सादर करण्यात आलं. त्यानंतर 1 तारखेला या संदर्भाची पहिली सुनावणी झाली, परंतु त्यामध्ये जे दोषारोप पत्र आहे ते वकिलांना सुपूर्द करणे व इतर प्रक्रिया झाल्या. तसेच सिद्धार्थ सोनवणे याचा या सगळ्या प्रकरणात कुठलाही सहभाग आढळला नाही असं म्हणणं सीआयडीने मांडल्यामुळे त्याला देखील जामीन मंजूर झाला होता. त्यानंतर आज दुसरी सुनावणी जी आहे तर ते केजच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये होणार आहे. या ठिकाणी आता हे दोषारोप पत्र जे आहे ते वकिलांना मिळाले आहेत आणि त्यामधील ज्या बाबी आहेत त्या देखील त्यांनी पाहिल्या. त्यामुळे आता आजच्या सुनावणीमध्ये नेमकं काय बाजू मांडली जाते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरं म्हणजे सुरक्षेच्या कारणास्तव हे जे आरोपी आहेत सध्या बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये आहेत आणि सुरक्षेच्या कारणास्तव त्यांना थेट हजर केलं जाणार नाहीये. त्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारेच या सुनावणीमध्ये सहभागी करून घेतलं जाणार आहे. तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे वाल्मिक कराडचा जामीन अर्ज देखील मांडला जाऊ शकतो यामध्ये. आता कशा पद्धतीने त्यांचे वकील ही बाजू मांडतात न्यायालयात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असं असलं तरी दोषारोप पत्र दाखल झाल्यानंतर ही दुसरी सुनावणी असली तरी अतिशय महत्त्वाची आहे आणि या सुनावणीत काय होतं आणि कशा पद्धतीने दोन्ही बाजूचे वकील युक्तिवाद करतात याकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलंय. कारण
नक्कीच उदय, या संदर्भात ताजी अपडेट वेळोवेळी आपल्याकडनं घेतच राहू. मात्र तुर्तास या संपूर्ण माहितीसाठी खूप खूप धन्यवाद. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्त्या anjalidamaniya सध्या जोडलेल्या आहेत. मी ताईकडे जाणार आहे. ताई, Pudhari Newsमध्ये आपलं स्वागत आहे. SANTOSH DESHMUKH हत्येप्रकरणी आज सुनावणी आहे. खरं तर अतिशय क्रूरपणात असे फोटोज समोर आले होते, थरकाप उडवणारे असे दृश्य समोर आले. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट उसळली. मात्र आता आजची महत्त्वाची सुनावणी आहे, काय आपली पहिली प्रतिक्रिया?
नाही, ॲक्च्युली काय झालंय की चार्जशीटची आजपर्यंत पूर्ण कॉपी आपल्याला तर सोडा, देशमुख कुटुंबाला पण मिळाली नाहीये. तर त्याच्यात फक्त आपल्याला पहिला भाग जो मिळालाय त्याच्यातली माहिती जी आहे ती अतिशय अपुरी अशी आहे आणि ही जे पिक्चर्स बाहेर आले तेवढंच आहे. पण त्या व्यतिरिक्त त्या सगळ्या आरोपींच्या ज्या स्टेटमेंट्स आहेत ते म्हणा किंवा पोलीस जे होते ज्यांचं खूप पाठिंबा होता या सगळ्या आरोपींना, जसं राजेश पाटील आहेत, प्रशांत महाजन आहेत, त्यांचं कुठे म्हणजे स्टेटमेंटमध्येही नाव नाहीये आणि कुठेच काही संदर्भ नाहीये. तर त्यामुळे काय एक्झॅक्टली होतंय हे खरंच बघणं गरजेचं आहे. आणि आज तरी आता चार्जशीट पूर्ण मिळाली, कारण आतापर्यंत देशमुख कुटुंब रोज मागणी करतंय आणि रोज त्यांना सांगण्यात येतंय की आम्ही देऊ, पण अजूनपर्यंत त्यांना ती मिळालेली नाहीये. त्यामुळे काय आहे काय नाही अजून आपल्याला कळत नाहीये.
नक्कीच ताई, खरं तर आज सुनावणी होते एकीकडं, आज केजमधील विशेष मकोका कोर्टामध्ये ही सुनावणी होणार आहे. मात्र दुसरीकडे जर पाहिलं तर अद्याप सुद्धा कृष्णा आंधळे फरार आहे.
हो ना, आता तो कृष्णा आंधळे तो फरार म्हणजे काय, 2.25 वर्ष झाले तो फरारच आहे आणि तरी त्याच्याबरोबर पोलीस फिरताना दिसत आहेत. आपण ते परत परत बघतोय की तो सतीश भोसले पण माध्यमांना भेटतो पण पोलिसांच्या ह्याच्यात फरार दाखवत आहेत आणि आज अगदी त्याचा अँटिसिपेटरी बेल देखील होणार आहे आणि होण्यासाठी ते कोर्टात जाणार आहेत. आणि याचं जर बघितलं, कृष्णा आंधळे गेले 2.25 वर्ष ऑन रेकॉर्ड फरार आहे, पण पोलीस राजेश पाटील आणि प्रशांत महाजन यांना तो रेग्युलरली भेटायचा. तर हे सगळं ना पोलीसचं जे आत्ताचं भयान चित्र आहे ना बीडचं, त्याला काहीतरी आपल्याला म्हणजे मुख्यमंत्र्यांना काहीतरी करण्याची गरज आहे, कारण खूपच वाईट परिस्थिती आहे, खूप म्हणजे खूप वाईट परिस्थिती आहे.
नक्कीच ताई, अगदी आजच्या सुनावणीमध्ये नेमकं काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद आपण pudhari न्यूजशी संवाद साधलात त्याबद्दल. तर संतोष देशमुखांच्या हत्येची A to Z कहाणी काय ते सुद्धा आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
संतोष देशमुखांचा मर्डर A to Z कहाणी.
आपण पाहतोय
बीडमधील मस्साजोग गावात अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी तब्बल 350 कोटी रुपयांची गुंतवणूक करून वीज निर्मिती प्लांट उभारणार होती. वाल्मिक कराड आणि गँगनं अवादा कंपनीकडे 2 कोटींची खंडणी मागितली. 6 डिसेंबर 2024 रोजी वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे कंपनीच्या आवारात गेले. त्यांनी कर्मचाऱ्यांना दमदाटी, शिवीगाळ, धक्काबुक्की केली. कंपनी कर्मचाऱ्यांनी मस्साजोगचे सरपंच SANTOSH DESHMUKH यांना तिथं बोलावून घेतलं. कंपनी बंद करू नका, लोकांना रोजगार मिळू द्या असं संतोष देशमुखांनी वाल्मिक कराडच्या लोकांना बजावलं. पोलिसांच्या मदतीनं सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि सुधीर सांगळेंना हाकलून दिलं. सरपंच तुला बघून घेतो, तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी सुदर्शन घुलेनं दिली. त्यानंतर विष्णू चाटेनं सरपंच देशमुखांना फोन केला. खंडणीच्या आड येऊ नको, वाल्मिकांना तुला जीवे सोडणार नाही अशी धमकी चाटेनं दिली. 7 डिसेंबर 2024 रोजी सुदर्शन घुलेनं वाल्मिक कराडला फोन लावला. तेव्हा जो तो उठेल आणि आपल्या आड येईल तर आपण भिकेला लागू, जो कोणी आड येईल त्याला आडवा करावाच लागेल, कामाला लागा, विष्णू चाटेशी बोलून घ्या, तो तुम्हाला मदत करेल असं फरमान वाल्मिक कराडनं सोडलं. 8 डिसेंबर 2024 रोजी विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि गोपनीय साक्षीदार यांची नांदूर फाट्यावरील हॉटेल तिरंगामध्ये भेट झाली. विष्णू चाटेनं वाल्मिक कराडचा निरोप सुदर्शन घुलेला दिला. SANTOSH DESHMUKH आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा, मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर काय परिणाम होतात हा संदेश इतरांना जाऊ द्या असं चाटेनं सांगितलं. 9 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3:22 सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, जयराम चाटे, महेश केदार उमरी टोल नाक्यावर आले. त्यांनी संतोष देशमुखांची टाटा इंडिगो गाडी अडवली आणि त्यांचं अपहरण केलं. अपहरण करताना प्लास्टिक पाईप, लोखंडी rod, gas pipe, clutch wire आणि काठीचा वापर करण्यात आला. चिंचोली टाकळी शिव इथं नेऊन संतोष देशमुखांना अमानुष मारहाण करून क्रूरपणे खून करण्यात आला. संध्याकाळी 6:30 वाजता दैठणा फाटा इथं प्रेत फेकून आरोपींनी पलायन केलं.
या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत स्वतः DHANANJAY DESHMUKH जोडलेले आहेत. धनंजयजी, pudhari Newsमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर आपण पाहतोय की किती क्रूरपणा बीडमध्ये त्या घटनेमध्ये पाहायला मिळाला, त्या वेदना शब्दामध्ये मांडणं सुद्धा कठीण आहे. मात्र त्याच SANTOSH DESHMUKH यांच्या हत्या प्रकरणाची आज महत्त्वाची सुनावणी आहे आणि यामध्ये आरोपीचा जबाब अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. काय आपली पहिली प्रतिक्रिया, आज सुनावणीमध्ये काय होणं अपेक्षित आहे असं आपल्याला वाटतं?
सुनावणीमध्ये किंवा सुरुवात होते सगळी खऱ्या अर्थानं, यामध्ये इथूनच सुरुवात व्हायला पाहिजे की आपण आता बोललात की इतक्या क्रूरतेने त्यांनी मारलंय, फेकलंय, तर हे कुणाच्या जीवावर केलंय सगळं, या संदर्भात खऱ्या अर्थानं पुढची इन्व्हेस्टिगेशन झाली पाहिजे, होत आहे आणि करणार आहोत आणि रस्त्यावर उतरणार आहोत. परंतु आज सुनावणी आहे. सुनावणी दरम्यान या लोकांना कसं जास्तीत जास्त कठोर शिक्षा होईल या संदर्भात ह्या सुनावणीची सुरुवात झाली पाहिजे आणि यांना शिक्षा झाली पाहिजे.
नक्कीच धनंजयजी, यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा हा सुद्धा आहे की एकीकडे आज सुनावणी तर होते, मात्र संपूर्ण गोष्टींचा आढावा घेतला तर अद्याप सुद्धा कृष्णा आंधळे हा फरार आहे. आपण वारंवार मागच्या काही दिवसांपासून पोलीस अधिकाऱ्यांची भेटीगाठी घेत आहे, आपण आंदोलन सुद्धा केलीत. पोलिसांच्या माध्यमातून कृष्णा आंधळे यांच्या संदर्भात नेमकं काय सांगण्यात आलंय?
त्या कृष्णा आंधळेला ज्या पोलीस अधिकारी, सर्व पोलीस अधिकारी कर्तव्यनिष्ठ होते आहेत, परंतु काही बोटावर मोजण्या एवढे अधिकारी ज्यांनी ह्या गोष्टीला एवढं म्हणजे इझिली घेतलं होतं की ते आरोपी सोबतच राहायचे, आरोपी सोबतच बसायचे, उठायचे. त्यामुळं पोलिसांच्या सगळ्या गोष्टी त्यांनी जाणून घेतलेल्या आहेत की पोलीस काय करू शकतात. 2-2 वर्ष आरोपी ज्या पोलिसांसोबत राहतो त्या आरोपींना जे कुणाचं पाठबळ मिळालंय सगळं फरार होताना, फरार झाल्यावर किंवा सध्या, ते सगळे खरे गुन्हेगार आहेत आणि ती सगळी जिम्मेदारी त्या लोकांची आहे. आम्ही कागदोपत्री असा एक ड्राफ्ट दिलेला आहे की हा आरोपी जो आहे कृष्णा आंधळे हा कशा पद्धतीने पोलिसांसोबत राहत होता आणि कॉन्टॅक्टमध्ये होता.
अगदी धनंजयजी, खूप खूप धन्यवाद आपण pudhari Newsशी संवाद साधला त्याबद्दल.